कोल्हापुरातील पंचगंगा घाटावर पंचगंगा आरती भक्त मंडळाच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत राजाराम महाविद्यालय, स्वामी विवेकानंद महाविद्यालय, शहाजी महाविद्यालय, महावीर महाविद्यालयातील NSS आणि NCC विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या स्वच्छता मोहिमेला कोल्हापूर महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी तसंच पवडी विभागातील सफाई कर्मचारी यांनीही सक्रिय सहकार्य केलं.
कोल्हापुरातील पंचगंगा घाट परिसरात स्वच्छता मोहिमेत सकाळपासूनच विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि आरती भक्त मंडळाचे सदस्य कार्यरत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांनी कचरा गोळा करून नदीघाट परिसर स्वच्छ केला. या उपक्रमामुळे पंचगंगा घाट परिसर स्वच्छतेबाबत जनजागृती झाली असून आगामी काळात अशीच मोहीम राबवण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. पंचगंगा घाटावर स्वच्छता मोहिमेवेळी पंचगंगा आरती भक्त मंडळाचे महेश कामत, सुधाकर भांदिगरे, पप्पू शेठ, प्रेम, राजेंद्र बुचडे, चंद्रकांत हंडे, संजय बाकले, शिंदे साहेब यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे, दीपक देसाई, गणेश जाधव, कपिल सूर्यवंशी, शशिकांत जाधव, भाजपचे संदीप कुंभार हे उपस्थित होते.